नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकची गुप्तहेर संघटना आणि तिथल्या दहशतवादी संघटनांमध्ये साटलोट असल्याचा हेडलीचा आणखी एक गौप्यस्फोट. मुंबईत नौदल, हवाई दल, पोलीस मुख्यालय आणि सिद्धिविनायक मंदिर दहशतवाद्यांच्या निशाण्यावर होतं, हेडलीची कबुली. सिंचनाची कामं गतीनं पूर्ण करण्यासाठी जलसंधारण महामंडळाचं भागभांडवल दहा हजार कोटीवर नेण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी राष्ट्रवादीचे आमदार पंकज भुजबळ यांची सक्तवसुली संचालनालयाकडून चौकशी. महाराष्ट्र सदनाच्या बांधकामात एक रुपयाचाही गैरव्यवहार केला नसल्याचा छगन भुजबळ यांचा दावा. मुंबई शेअर बाजारात दुसऱ्या दिवशी घसरण, निर्देशांकात दोनशे सहासष्ट अंकांची घट. आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतीय खेळाडूंची आज दहा सुवर्णपदकांची कमाई, एकूण पदक संख्या गेली शंभरावर. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. पाकिस्तानी गुप्तहेर संघटना I S I आणि दहशतवादी संघटनांमध्ये साटलोट असल्याचा आणखी एक गौप्यस्फोट डेव्हिड हेडलीनं आज केला. दोन हजार आठ सालच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याप्रकरणी या कटाचा सूत्रधार आणि लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी डेव्हिड हेडलीची साक्ष आज दुसऱ्या दिवशी मुंबईतल्या विशेष न्यायालयात नोंदवण्यात आली. त्यावेळी हेडलीनं हा खुलासा केला. हेडली सध्या अमेरिकेच्या ताब्यात असून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्याची साक्ष नोंदवण्यात येते. मुंबईत ताज हॉटेलमध्ये भारतीय संरक्षण शास्त्रज्ञांची परिषद चालू असताना तिथंच हल्ला करण्याची लष्कर ए तय्यबाची योजना होती, अशी माहिती आज हेडलीनं न्यायालयाला दिली. झकीउर रहमान लखवी हा लष्कर ए तय्यबाचा कमांडर असल्याचंही हेडलीनं सांगितलं. लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद्दीन या सर्व दहशतवादी संघटना युनायटेड जिहाद कौन्सिलच्या छत्राखाली एकत्र काम करतात, अशी माहितीही हेडलीनं दिली. मुंबईत नौदल, हवाई दलाचे कार्यालय, पोलीस मुख्यालय आणि सिद्धिविनायक मंदिर ही स्थळंही दहशतवाद्यांच्या निशाणावर होती, असंही त्यानं सांगितलं. ताज हॉटेलसह या सर्व स्थळांची रेकी हेडलीनं केली होती. हेडलीची साक्ष उद्याही सुरू राहणार आहे. राज्यातली सिंचनाची अपूर्ण कामं वेगानं पूर्ण करण्यासाठी जलसंधारण महामंडळाचं भागभांडवल दोन हजार कोटी रुपयांवरून दहा हजार कोटी रुपये करण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळानं घेतला. यासाठी महाराष्ट्र जलसंधारण महामंडळ अधिनियमात दुरुस्ती करण्यात आली आहे. औरंगाबाद आणि नाशिक विभागात कापूस आणि अमरावती नागपूर विभागात सोयाबीनसाठी एक हजार बारा कोटी रुपयांचं विशेष सहाय्य देण्याचा निर्णय देखील मंत्रिमंडळानं घेतला.
राष्ट्रीय शाश्वत अभियानांतर्गत विविध कृषी योजना राबवण्यासाठी सहा हजार सहाशे बावन्न कोटी रुपये अर्थसहाय्याची तरतूद करण्यात आली आहे. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत धानाच्या भरडाईसाठी राज्य सरकार तीस रुपये प्रति क्विंटल भरडाई दर देणार आहे. विविध प्रयोजनांसाठी संस्था अथवा व्यक्तींना शासकीय जमिनी देण्यासंदर्भात निश्चित कार्यपद्धतीचा अवलंब करण्यास मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स धोरण दोन हजार सोळाला मंजुरी देण्यात आली आहे. महाराष्ट्र सदनाच्या बांधकामात एका रुपयाचाही घोटाळा नसून आपण कुठल्याही चौकशीला सामोरं जायला तयार आहोत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांनी दिली. अमेरिकेहून परतल्यानंतर आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आपण आणि आपल्या कुटुंबियांनी एसीबीच्या चौकशीला पूर्ण सहकार्य केलं, सर्व कायदेशीर व्यवहार केले असून त्याचे सगळे हिशेबही सक्तवसुली संचालनालयाला दिले आहेत, असं त्यांनी सांगितलं.
आमच्यावरचे हे सगळे आरोप हे चुकीचे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये हे सिद्ध होईल की याच्यामध्ये कुठलाही अनियमितता किंवा भ्रष्टाचार झालेला नाही.
कलिनाच्या जागेवरचं बांधकामही नियमानुसारच केलं आहे. महाराष्ट्र सदन किंवा कलिनाच्या बांधकामाविषयी कुठलाही निर्णय वैयक्तिक पातळीवर घेतला नाही. सर्व निर्णय तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालच्या समितीनं घेतले होते, असंही भुजबळ म्हणाले. समीर भुजबळ यांनीही ईडीला तपासात पूर्ण सहकार्य केलं, कागदपत्रही दिली असं असताना त्यांना अटक करण्याची काहीही गरज नव्हती, असंही भुजबळ म्हणाले. ईडीनं आकसातून ही कारवाई केल्याचा आरोप भुजबळ यांनी केला. भाजपा खासदार किरीट सोमय्या यांनी उगाच गोष्टींचा बाऊ केलाय, वास्तविक कुठलीही अनियमितता झाली नसल्याचं भुजबळ म्हणाले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ज्या अधिकाऱ्यांनी आम्हाला क्लीन चिट दिली त्यांच्यावरही सरकारनं दबाव आणल्याचा आरोप भुजबळ यांनी केला. ईडीनं तीनदा छापे घालूनही त्यांना काहीच मिळालं नाही, तरीही त्यांनी आम्ही तपासामध्ये सहकार्य करत नसल्याचं न्यायालयात सांगितलं, असंही भुजबळ यांनी सांगितलं. चौकशीतून सत्य समोर येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राष्ट्रवादी पक्ष आणि अध्यक्ष शरद पवार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत असं सांगत त्यांनी पक्षाचे आभार मानले. महाराष्ट्र सदन बांधकामात झालेल्या कथित आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार पंकज भुजबळ यांची आज सक्तवसुली संचालनालयाकडून चौकशी करण्यात आली. मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत पंकज यांच्यावर लावण्यात आलेल्या आरोपांप्रकरणी त्यांचा जबाब आज नोंदवण्यात आल्याचं ईडीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. या प्रकरणी ईडीनं पंकज यांना समन्स बजावलं होतं, तसंच त्यांचं पारपत्रही जप्त करण्यात आलं आहे. महाराष्ट्र सदन आणि इतर बांधकाम प्रकरणी छगन भुजबळ, समीर भुजबळ आणि पंकज भुजबळ यांच्या विरोधात एफ I R दाखल करण्यात आला आहे.
परदेशी गुंतवणूकदार संस्थांच्या निधीचा ओघ कमी झाल्यानं तसंच माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातल्या कंपन्यांचे समभाग गडगडल्यानं मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज सलग दुसऱ्या दिवशी घसरण झाली. निर्देशांक दोनशे सहासष्ट अंकांच्या घसरणीसह चोवीस हजार एकवीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक निफ्टीतही एकोणनव्वद अंकांची मोठी घसरण होऊन तो सात हजार तीनशे अंकांच्या खाली आला. दिवस अखेरीस निफ्टी सात हजार दोनशे अठ्ठ्याण्णव अंकांवर बंद झाला. कृषी साहित्य विक्रेत्यांसाठी केंद्र सरकारनं जारी केलेल्या अधिसूचनेच्या निषेधार्थ देशभरातल्या कृषी साहित्य विक्रेत्यांनी आज बंद पुकारला. कीटकनाशकं, बी बियाणं, खतं यासारख्या कृषी साहित्य विक्रेत्यांसाठी सरकारनं चार वर्षांचा बीएससी ॲग्रिकल्चर हा अभ्यासक्रम सक्तीचा केला असून त्यानुसार त्यांना दोन वर्षांच्या आत स्वतःची शैक्षणिक पात्रता सिद्ध करायची किंवा दुकानात अशा पदवीधारक कर्मचाऱ्याची नियुक्ती करावी लागणार आहे. या धोरणाला विरोध करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात आज पाच हजाराहून अधिक विक्रेत्यांनी आपली दुकानं बंद ठेवली आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. या संपाला सोलापूर जिल्ह्यातही चांगला प्रतिसाद मिळाला. विक्रेत्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांना सादर केलं. आसाम इथं सुरू असलेल्या बाराव्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत चमकदार कामगिरी कायम राखत भारतीय खेळाडूंनी आज दहा सुवर्णपदकं आणि चार रौप्य पदकांची कमाई केली. एकूण पाच क्रीडा प्रकारात सुवर्णपदकं पटकावली. यात तिरंदाजी स्पर्धेतल्या पुरुष आणि महिला गटातले वैयक्तिक सामने तसंच सांघिक स्पर्धांचा समावेश आहे. वैयक्तिक गटात बोंबायला देवी, गुरुचरण बसरा यांनी सुवर्णपदकं मिळवली. जलतरण स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी पाच सुवर्ण आणि दोन रौप्य पदकांची कमाई केली. Saurabh Sangvekar, Malvika V, P S Madhu, Damini Gowda या चौघांनी रौप्य पदकं तर साजन प्रकाश यानं सुवर्ण आणि रौप्य अशी दोन्ही पदकं जिंकली. सायकलिंग स्पर्धेतही भारतानं महिलांच्या गटात एक सुवर्णपदक, दोन रौप्य पदक आणि एका कांस्य पदकाची कमाई केली. आजच्या पदकांसह भारतानं एकूण सदुसष्ट सुवर्ण, अठ्ठावीस रौप्य आणि सात कांस्य पदकांची कमाई केली आहे. भारत या स्पर्धेत पहिल्या स्थानावर असून श्रीलंका दुसऱ्या तर पाकिस्तान तिसऱ्या स्थानावर आहे. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. संपूर्ण राज्यात गेल्या चोवीस तासात हवामान कोरडं होतं. राज्यात नाशिक इथं अकरा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आता जाणून घेऊयात तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तीस तर किमान अठरा अंश सेल्सिअस, नागपूर एकतीस तेरा, पुणे चौतीस चौदा, औरंगाबाद तेहतीस सोळा, नाशिक तेहतीस बारा, कोल्हापूर तेहतीस वीस, रत्नागिरी तीस एकोणीस, सोलापूर छत्तीस एकवीस आणि अमरावती कमाल बत्तीस तर किमान पंधरा अंश सेल्सिअस. हवामान आणि तापमान जाणून घेतल्यानंतर आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पाकची गुप्तहेर संघटना आणि तिथल्या दहशतवादी संघटनांमध्ये साटलोटा असल्याचा हेडलीचा आणखी एक गौप्यस्फोट. मुंबईत नौदल, हवाई दल, पोलीस मुख्यालय आणि सिद्धिविनायक मंदिर दहशतवाद्यांच्या निशाण्यावर होतं, हेडलीची कबुली. सिंचनाची कामं गतीनं पूर्ण करण्यासाठी जलसंधारण महामंडळाचं भागभांडवल दहा हजार कोटीवर नेण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी राष्ट्रवादीचे आमदार पंकज भुजबळ यांची सक्तवसुली संचालनालयाकडून चौकशी. महाराष्ट्र सदनाच्या बांधकामात एक रुपयाचाही गैरव्यवहार केला नसल्याचा छगन भुजबळ यांचा दावा. मुंबई शेअर बाजारात दुसऱ्या दिवशी घसरण, निर्देशांकात दोनशे सहासष्ट अंकांची घट. आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतीय खेळाडूंची आज दहा सुवर्ण पदकांची कमाई, एकूण पदक संख्या गेली शंभरावर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. कथित महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे समीर भुजबळ यांना झालेली अटक, पंकज भुजबळ यांची आज ईडी करून सुरू असलेली चौकशी आणि अमेरिकेहून परतल्यानंतर माजी बांधकाम विकास मंत्री छगन भुजबळ यांनी आकसानं कारवाई होत असल्याचा सरकारवर केलेला आरोप, यामुळे या प्रकरणाला मिळालेलं वेगळं वळण याबाबत अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार विश्वास देवकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.